Amravati लोकसभेच्या खासदार navneet rana यांना दोन हजार चोवीसच्या निवडणुकीसाठी भाजप भाजपचे थांबण्याचे आदेश मिळालेत अशी माहिती मिळतेय. तेव्हा अमरावतीतून navneet rana यांचा पत्ता कट होणार का अशी चर्चा सुरू झालेली आहे. जात वैधता प्रमाणपत्र मुद्दा अजूनही निकाली निघालेला नाहीये, त्यामुळे भाजप आस्ते कदम घेतय का हे देखील आता बघावं लागणार आहे. मुळात जात वैधता प्रमाणपत्राचा मुद्दा निकाली न निघाल्यानं थांबण्याचे आदेश शिंदेचे शिंदे सेनेचे नेते माजी मंत्री आनंदराव अडसूळ त्यामुळे पुढचे उमेदवार होऊ शकतात का हे देखील बघावं लागेल. तेव्हा अमरावतीतून navneet rana यांचा पत्ता कट होणार का अशी चर्चा सुरू झाली आहे, कारण नवनीत राणांना थांबण्याचे आदेश देण्यात आले आहेत अशी माहिती सूत्रांकडून मिळतेय. आणि navneet rana यांच्याऐवजी आनंदराव अडसूळ शिवसेना शिंदे गटाचे नेते त्यांना तिकीट मिळणार का हे बघावं लागेल, कारण तशी चर्चा आता सुरू झाली आहे. सूत्रांकडून यासंबंधी माहिती मिळतेय.